चला नमस्कार, विघ्नहर्ता अकॅडमीमध्ये स्वागत आहे. बघा, आपण भागाकार हा चॅप्टर बघतोय. भागाकारमध्ये आतापर्यंत आपण 6 प्रकार बघितले आहे. आज बघूया आपण प्रकार नंबर 7. बघा भागाकार, तुम्ही ही आपली सिरीज आहे, आपली ही PYQची सिरीज चालू आहे. PYQच्या सिरीजमध्ये तुम्हाला बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सर्व प्रकार मी व्यवस्थित शिकवतो आहे आणि प्रत्येक प्रकार इथे आपण घेतोय. आता बघा, प्रकार नंबर आहे किती? 7. प्रकार 7मध्ये पहिलंच एक्झाम्पल आपण बघूया. पहिल्या एक्झाम्पलमध्ये प्रश्न कुठं आला आहे तर भंडारा 2023मध्ये आणि मुंबई पोलीस भरती 2023मध्ये दोन ठिकाणी आलेला प्रश्न आहे. आणि असेच प्रश्न तुम्हाला रिपीट विचारतात आणि हा एकदा तुम्हाला फॉर्मॅट काल मिळतो. आणि या सिरीजची मित्रांनो तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगतो. ही सिरीज काय आहे, या सिरीजमध्ये सर्व प्रश्न आलेले आहेत आणि या परीक्षेमध्ये तुम्हाला जर फॉर्मॅट कळाला, तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करता त्या परीक्षेत तुम्हाला फॉर्मॅट कळाला तर परीक्षा क्लिअर करणं काही अवघड नसतं. फक्त त्याच्यासाठी ती परीक्षा काय आहे, त्या परीक्षेचं स्वरूप काय आहे, ती परीक्षा कशी फ्रेम झालेली आहे, त्या परीक्षेत कसे प्रश्न विचारलेले आहेत आणि ते प्रश्न जर आपल्याला कळाले, त्या प्रश्नाचा जर व्यवस्थित आपण ॲनालिसिस केला तर आपल्याला समजतं की आपला अभ्यास किती डीपपर्यंत आपल्याला करायचा आहे, किती वरवर करायचा आहे. नाहीतर आपण काय करतो, या टॉपिकवरती प्रश्नच आला नाही आणि आपण तो टॉपिक एवढं करतो एवढं करतो की त्या टॉपिकमध्ये आपण महारत हासिल करतो, पण त्या टॉपिकवरती प्रश्न किती आला आहे हे तर बघा. जर या टॉपिकवरती प्रश्न असेल तर तो टॉपिक आपण चांगल्या प्रकारे करायचा आणि किती डीपमध्ये करायचा हे पण आपल्याला कुठून कळतं तर पेपर सेटर ह्या आयोगाच्या पेपरच्या माध्यमातून आपल्याला कळतं. म्हणजे काय, PYQ जे पेपर झालेले आहेत त्या पेपरमध्ये कसे प्रश्न विचारलेले आहेत, गुणाकारावरती किंवा बेरीजवरती, वजाबाकीवरती, लसावी मसावीवरती, सर्वच टॉपिकवरती कसे प्रश्न विचारले आहेत ते कळतात कुठून, तर PYQवरनं. मग पहिले PYQ solve करा. PYQची ही सिरीज मग PYQचीच आहे. तुम्ही या सिरीजला जर व्यवस्थित व्हिडिओ सर्व बघितले तर तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये सर्व आलेले एक्झाम्पल्स आपण घेतलेले आहेत आणि त्या एक्झाम्पलमधून कसे प्रश्न आलेले आहेत आणि कसे आपल्याला फिरवतात, कसं आपल्याला गुगली टाकतात हे सर्व आपल्याला समजतं आहे आणि त्या प्रश्नाला कसं टॅकल करायचं आहे हे पण मी तुम्हाला व्यवस्थित सांगतो आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, फक्त ही सिरीज व्यवस्थित बघावी लागेल. ही सिरीज बघता बघता फक्त तुम्हाला बघून चालत नाही, तर माझं म्हणणं तुम्हाला असं आहे की ही सिरीज बघा आणि याची व्यवस्थित नोट्स काढा. म्हणजे नोट्स तुमच्याकडे राहील, मग त्या नोट्सला परत परत रिवाईज करा. लागलं तर व्हिडिओ 1-2 वेळेस बघा, 2 वेळेस बघा, 3 वेळेस बघा, व्हिडिओ कितीही वेळेस बघा, तुमच्यासाठी पैसा काही लागत नाही. फक्त तुम्ही याची व्यवस्थित नोट्स काढा, नोट्स काढा आणि मग बघा की तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होते की नाही. गणित हा विषय तुम्हाला अवघड वाटत होता, 2-3 महिन्यानंतर हा गणित हा विषय तुम्हाला सर्वात सोपा वाटायला लागेल. तुम्ही असं म्हणसाल की गणिताचे मला मार्क येतात सर, बुद्धिमत्तेचे मार्क मला येतात, पण सर मला GKचे मार्क येत नाही. मग हे कशामुळे झालं, तर हे सराव, सराव आणि सरावमुळे झालं. तुम्ही जर पुढील 4-5 महिने जर प्रत्येक ही सिरीज व्यवस्थित बघितली, नोट्स काढली आणि मी सांगतो त्याच्यानुसार जर तुम्ही व्यवस्थित सराव केला तर हा इम्प्रूव्हमेंट तुमच्यामध्ये होणारच आहे. चल ठीक आहे. आता बघा प्रकार नंबर 7 आणि प्रश्न काय विचारले आपल्याला हा हे बघू. ठीक आहे. आता बघा पहिलं एक्झाम्पल आहे. पहिल्या एक्झाम्पलमध्ये काय आहे, 5 अंकी लहानात लहान संख्येला 3 अंकी, इथं काय आहे 5 अंकी आणि लहानात लहान संख्येला 3 अंकी लहानात लहान संख्येने भागल्यास. आता भागल्यास म्हणजे काय सर, भागाकार. भागल्यास याचा अर्थ भागाकारच आहे ना. हा भागाकार भागल्यास उत्तर काय येईल असं आपल्याला विचारलं. आता मी तुम्हाला सांगितलं 3 अंकी लहानात लहान संख्या काय आणि मोठीत मोठी संख्या काय, ही कन्सेप्ट तुम्हाला माहिती आहे. मग आता बघ डायरेक्ट काय करायचं आहे, 5 अंकी लहानात लहान संख्या आहे ना, तरी मी तुम्हाला सांगतो मोठ्यात मोठी काय आणि लहानात लहान संख्या काय. आता बघा मोठ्यात मोठी म्हणजे काय असतं, 1 अंकी जर मोठ्यात मोठी विचारली तर सर 1 वेळेस 9, 2 अंकी जर मोठ्यात मोठी विचारली तर सर 2 वेळेस 9, 3 अंकी जर मोठ्यात मोठी विचारली सर तर 3 वेळेस 9. म्हणजे सर असं तुमच्या लक्षात येत असेल की जेवढ्या वेळेस मोठ्यात मोठी विचारली तेवढ्या वेळेस आपण 9 लिहून टाकायचे. जर तुम्हाला 7 वेळेस मोठ्यात मोठी संख्या विचारली तर 7 वेळेस 9 लिहून टाकायचे. तुम्हाला जर 8 अंकी मोठ्यात मोठी संख्या विचारली तर 8 वेळेस 9 लिहून टाकायचे. तुम्हाला जर 17 अंकी मोठ्यात मोठी संख्या विचारली तर 17 वेळेस 9 लिहून टाकायचे. विषय संपला. म्हणजे मोठ्यात मोठी संख्या आपली तयार होऊन जाते. आता सर लहानात लहान संख्या काय, आता लहानात लहान संख्या काय ही पण एक कन्सेप्टच आहे. आता लहानात लहान एक अंकी जर विचारली 1 असेल, 2 अंकी जर विचारली तर 1 वर 1 0 असेल, म्हणजे एक तर हा कंटिन्यू असेल त्याच्यावरती फक्त 0 वाढतील. मग लहानात लहान 4 अंकी किती सर, 1 वर 3 0, म्हणजे हे 4 अंक झाले ना. एक हा कंटिन्यू आहे त्याच्यावरती फक्त 0 वाढते आणि ते अंक मोजायचे 4 अंक झाले. आता लहानात लहान सर 6 अंकी किती, 1 वर 5 0, हे 1 वर 5 0 झाले 6 अंक. एक कंटिन्यू आहे त्याच्यावरती 0 वाढवतोय आपण. आता लहानात लहान 8 अंकी सर म्हणजे काय असेल, 1 वर 7 0 म्हणजे 8 अंक झाले. लहानात लहान 12 अंकी काय सर, 1 वर 11 0 म्हणजे ती झाली 12 अंकी लहानात लहान संख्या तयार. आता तुम्हाला लहानात लहान ही कन्सेप्ट या माध्यमातून तुम्हाला समजली असेल. ठीक आहे, चला आता हे रब करू. आता आपण या प्रश्नाकडे येऊ. काय अंकी 5 अंकी लहानात लहान संख्या विचारली. आता मी तुम्हाला आत्ताच सांगितलं लहानात लहानची कन्सेप्ट, तर काय करायचं सर, 1 वर हे 4 0 देऊन टाकायचे. 5 अंकी आहे ना, 1 2 3 4 5, 5 अंक तयार झाले म्हणजे 5 अंकी लहानात लहान संख्या आहे सर ही. आता 3 अंकी लहानात लहान संख्या विचारली आणि भागाकार म्हटलं, मग हे भागाकार आणि 3 अंकी म्हणजे काय सर, 1 वर 2 0 म्हणजे हे 3 अंक तयार झाले.
आत्ता फक्त याला भागायचं आहे ना, तर मग कटछाट करा. हा 0 हा 0 1 2 0 कट झाले, 1 0 2 0 कॅन्सल झाले. आता उरलं काय वरती? फक्त फक्त सर 100 उरलं. मग 100 काय असेल आपलं उत्तर. जर 5 अंकी लहानात लहान संख्येला 3 अंकी लहानात लहान संख्येने जर भागला आपण तर उत्तर येतं सर आपलं 100. मग आहे सर असं ऑप्शनमध्ये? तर हो सर, ऑप्शन क्रमांक 3मध्ये आहे. आणि मित्रांनो प्रश्न कुठं आला आहे? भंडारा पोलीस भरती 2023मध्ये आणि मुंबई पोलीस भरती 2023मध्ये, म्हणजे लेटेस्टमध्ये तुम्हाला असे प्रश्न विचारतात. आता याच्यामध्ये जर तुम्हाला डायरेक्ट असे अंक दिले असते तर हा तर पहिलीचल्या पोरांना येतो ना, आणि हे सर्वांनाच आलं असतं. काही याच्यामध्ये कन्सेप्ट काय आहे? लहानात लहान ही संख्या कन्सेप्ट आहे. ज्यांना लहानात लहान 5 अंकी संख्या मांडता आली, ज्याला 3 अंकी लहानात लहान संख्या मांडता आली, त्याच्यासाठी हा गणित एकदम सोपा होता. गणितामध्ये काही असं विशेष नव्हतं, पण गणितामध्ये विशेष ही एक कन्सेप्ट होती की लहानात लहान ही संख्या बनवता आली पाहिजे. जर ती संख्याच बनवता आली नाही तर मग ही कन्सेप्टच बनत नाही ना. ठीक आहे, चला असे एक्झाम्पल तुम्हाला परीक्षेत विचारतात, म्हणून म्हणतो की ही सिरीज व्यवस्थित बघा. ही सिरीज क्वालिटी सिरीज आहे. जर कंटेंटमध्ये तुम्हाला क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चला नेक्स्ट उदाहरण बघू. चला आता बघा काय आहे, 7 अंकी लहानात लहान संख्येला 4 अंकी लहानात लहान संख्येने भागल्यास उत्तर काय येईल? सेम प्रश्न आहे. मग आपल्याला काय विचारलं, फक्त 7 अंकी, 7 अंकी म्हणजे 1 वर सर 6 0, हे 6 0 दिले सर मी ना, हे 6 0 दिले, 1 2 3 4 5 6, 7 अंकी झाली, 6 0 झाले, भागीला किती आहे 4 अंकी लहानात लहान संख्येने भागल्यास, हे आपण भागले 4 अंकी, मग 1 वर सर, हेच 1 वर सर मला 3 0 पाहिजे, 1 2 3 4 अंक तयार झाले. बस आता फक्त यांचा कटछाट करायचा आहे, 1 0 2 0 3 0 कॅन्सल, 1 0 2 0 3 0 कॅन्सल, म्हणजे उत्तर काय आलं आपलं सर, तर 1000, म्हणजे 1000 आपलं उत्तर आहे. आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आहे 1000. तर अशा प्रकारे मित्रांनो हे गणित इझिली सॉल्व्ह करू शकता. फक्त लहानात लहान कन्सेप्ट काय, हे कन्सेप्ट तुम्हाला समजली की गणितामध्ये असं काहीच मर्म उरत नाही, गणित एकदम सोपं बनून जातो. फक्त त्याच्यामध्ये लहानात लहान हे कन्सेप्ट व्यवस्थित तुम्ही समजून घ्या. चल ठीक आहे, नेक्स्ट उदाहरण बघू. चल आता हा प्रश्न बघा काय आहे, 6 अंकी लहानात लहान संख्येला 6 अंकी लहानात लहान संख्येने भागल्यास उत्तर काय येईल? आता बघा 6 अंकी किती आहे लहानात लहान, मग मी काय करणार सर, 1 वर सर 5 0 देणार, हे सर 5 0 दिले. आता काय आहे, परत 6 अंकी लहानात लहान संख्येने भागा, मग इथं परत 1 वर 5 0 सर, मी हे 5 0 दिले. आता काय करायचं आहे मला, फक्त भागायचं आहे. आता मी फक्त कटछाट करणार, हा 0 2 3 4 5 0 कट, 1 2 3 4 5 0 कॅन्सल, मग उरलं काय सर वरती 1 आणि 1, म्हणजे याचं उत्तर काय असेल मग 1. मग एकाने जर एकाला भागलं तर उत्तर काय येतं सर तुमचं 1 येतं. ठीक आहे, मग तुमचं उत्तर काय असेल 1.
ऑप्शन क्रमांक 4. तर अशा प्रकारे मित्रांनो या गणिताला तुम्ही सॉल्व्ह करू शकता. गणित काहीच अवघड नाही, फक्त गणितामध्ये एक कन्सेप्ट समजून घ्या. कन्सेप्ट तुम्हाला समजली की गणित मग सोपं आहे, आणि कन्सेप्टच जर नाही समजली तर मग गणितासारखा अवघड विषय नाही. गणित हा विषय आहे ज्यांना आवडला त्याला पैकीच्या पैकी मार्क देऊन जातो, ज्याचे कन्सेप्ट क्लिअर असेल त्यांना पैकीच्या पैकी मार्क देऊन जातो, आणि ज्याचे कन्सेप्ट क्लिअर नसेल पैकीच्या पैकी मार्क घेऊन जातो, म्हणजे तुम्हाला मग एकही मार्क तो देत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही ज्याच्यावर जेवढी मेहनत करसाल, हा फॉर्मॅट तुम्हाला समजून घ्यायचा आहे. फॉर्मॅट एकदा तुम्हाला समजला, कन्सेप्ट विषय समजला, कन्सेप्ट तुम्हाला कळाले की मग विषय काही अवघडच नाही ना. आणि मी तुम्हाला प्रत्येक प्रकारामध्ये कन्सेप्ट सांगतोय, प्रत्येक प्रकारामध्ये व्यवस्थित कन्सेप्ट सांगतोय. ते कन्सेप्ट व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करा, तुमच्या नोटमध्ये ते लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला आगामी काळामध्ये ती नोट तुमच्याकडे राहील ना. जोपर्यंत तुम्ही परीक्षा पास होत नाही, जोपर्यंत तुमच्या अंगावरती वर्दी येत नाही, तोपर्यंत ती नोट तुमच्याकडे राहू द्या. ठीक आहे, चला नेक्स्ट उदाहरण बघू आपण. आता बघा, आता काय आहे, प्रकार नंबर 8 आहे. सोलापूर पोलीस भरती 2014 मध्ये आलेला प्रश्न आहे. प्रकार नंबर 8. आतापर्यंत भागाकार आपला चॅप्टर चालू आहे. भागाकारामध्ये आपण प्रकार नंबर 7 बघितले. आता बघूया आपण प्रकार नंबर 8वा. आता काय आहे प्रकार नंबर 8व्यामध्ये काय आहे हे बघा. 55 मधून एक संख्या वजा केल्यास मिळणाऱ्या उत्तराला त्याच संख्येने भागले असता बाकी किती उरते सर? तर 3 उरते. तर ती संख्या कोणती आपल्याला विचारलं. आता काय अशा प्रश्नामध्ये काय करायचं आहे हे बघा, मी तुम्हाला काय, आता 55 मधून एक संख्या वजा करा, म्हणजे ही 55 आहे, याच्यामधून एक कोणती तरी संख्या वजा करायची आहे आणि वजा केल्यास मिळणाऱ्या उत्तराला त्याच संख्येने, आपण या संख्येतून जी संख्या वजा करणार त्याच संख्येने जर तुम्ही भागले याला तर बाकी किती उरतं सर? तर बाकी 3 उरतं. तर ती संख्या कोणती आहे? मग काय करायचं याच्यामध्ये 3 बाकी उरतं ना, तर बाकी याच्यातून वजा करून टाकायचे 55 मधून. मग 5 मधून 3 गेले किती सर? 2, आणि 5 सर 5. मग आता मला सांगा 52 आहे. आता हे 52 मला सांगा ऑप्शन 11च्या पाड्यात आहे का सर, 10च्या पाड्यात आहे का सर, 12च्या पाड्यात आहे का सर, 13च्या पाड्यात आहे, 13 चूक 52. मग या संख्येला तुम्ही 13ने भागा, 13 चूक 52, म्हणजे तुमचा या संख्येने भाग. आता काय करा, 52 मधून जर आपण 13 वजा केलं, असं आहे बघा, वजा केल्यास तीच संख्या वजा केला किती उरतात सर? 12 मधून 3 गेले 9, हे एक परत. आता 5 मधून 2 गेले 3, आणि जर ह्या 39ला आपण 13ने जर आपण गुणलं तर किती येतं? 13 त्रिक 39.
म्हणजे याला पूर्ण भाग जातो ना. आपण पहिले ज्या संख्येला भाग केला, किंवा तुम्ही असंही करू शकता, याची कोर कन्सेप्ट ही आहे 55, 55मधून 13 वजा करा म्हणजे किती उरतात सर 2 आणि 4 42. मग आपण 13 वजा केलं आणि 42ला आपण 13ने जर भागलं, बघा 13 13 त्रिक 39 सर. आता 42मधून 39 गेले, उरतात किती 3 सर. म्हणजे जसं आपण कन्सेप्ट आहे तशीच आहे, फक्त काय करायचं डायरेक्ट तुम्हाला पटकन काढायचं असेल 55मधून 3 वजा करा, उरतात 52. मग 52 या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो, डायरेक्ट ऑप्शनवर यायचं आहे, 13ने भाग जातो तर 13 आपलं असेल उत्तर. तर अशा प्रकारे तुम्ही या गणिताला सॉल्व्ह करू शकता. ही फक्त कन्सेप्ट आहे, इथपर्यंत जायची गरज नाही. हे मी तुम्हाला फक्त कन्सेप्ट सांगितले की असं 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 होतंय, पण तुम्हाला फक्त इथेच तुमचं उत्तर भेटतंय, तर इथेच फक्त क्लिक करायचं आहे. या संख्येमधून जी बाकी उरते ती वजा करून टाकायची 52, आणि 52 ह्या संख्येला कशाने भाग जातो ऑप्शनवरती डायरेक्ट यायचं आहे आणि तुमचं उत्तर तुम्हाला मिळते. ठीक आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक प्रकारामध्ये मित्रांनो कन्सेप्ट आहे, प्रत्येक उदाहरणामध्ये कन्सेप्ट आहे. तर प्रत्येक प्रकार आणि प्रत्येक उदाहरण व्यवस्थित बघा. कंटेंटमध्ये क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चला नेक्स्ट उदाहरण बघू. आता बघा, 67 मधून एक संख्या वजा केल्यास मिळणाऱ्या उत्तराला त्याच संख्येने भागले असता बाकी किती उरते सर? 1 उरते. तर ती संख्या कोणती? तर काय करायचं सर, असं 67 आहे, 67 मधून जी बाकी उरते ती वजा करा, म्हणजे किती रे 7 मधून 6 6 म्हणजे 66. आता 66ला भाग जाणारी कोणती संख्या आहे ऑप्शनमध्ये बघा, मग ती वजा केल्या का तर ती म्हणजे भाग जाईलच ना, म्हणजे 11च्या त्याच्या पाड्यात येईलच ना. 10ने जातो का तर नाही सर, नाही सर. 12ने जातो का सर? नाही. 13ने सर तर नाही. मग का आपलं उत्तर काय असेल मग 11. मग 11ने सर जातोय ना, 11 सख 66, म्हणजे तुमचं उत्तर काय असेल. आता तुम्ही ह्या 66 मधून 11 वजा केला तरी काय होतं सर 55. मग 11 पाची 55, 55 जातच ना, हे चेक करायची गरज नाही. इथेच तुम्हाला फक्त एक वजा करायचा आहे आणि भाग द्यायचा आहे, ज्या संख्येने भाग गेला ते आपलं असेल उत्तर. ठीक आहे. आणि जर तुम्ही ही ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही या गणिताला सॉल्व्ह करू शकता. चला आता हा प्रश्न बघा काय आहे, 49 मधून एक संख्या वजा केल्यास मिळणाऱ्या उत्तराला त्या संख्येने भागले असता बाकी किती उरते सर? तर 4. तर ती संख्या कोणती आहे? मग आपण काय करणार, सरळ सरळ मी तुम्हाला सांगितलंय 49 मधून ती 4 संख्या वजा करा, किती उरतात सर? तर उरतात सर 45. मग आता 45ला कोणत्या ऑप्शनने भाग जातोय? तर सर 45ला सर 9ने भाग जातो, 9 पाची 45 सर, म्हणजे तुमचं उत्तर काय असेल 9. आता 10ने जातो का 45ला? तर नाही. 8ने जातो का सर? नाही. 7ने जातो का सर? तर नाही. मग तुमचं उत्तर काय असेल 9. तर अशा प्रकारे इझिली प्रश्न सॉल्व्ह करू शकता, काही कन्सेप्ट नाही, फक्त काय करायचं आहे, ही संख्या या संख्येतून वजा करायची आणि ऑप्शनवर बघायचं आहे कोणत्या संख्येने भाग जातो, मग तेच आपलं असेल उत्तर. आणि असे प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारलेले आहेत. कंटेंटमध्ये क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आता बघा हा प्रश्न कुठं आला आहे, कोणत्या संख्येला 15ने भागले असता भागाकार 15 येतो आणि बाकी 5 उरते. आता काय करायचं आहे, कोणती संख्या आहे ती संख्या सर आपल्याला माहीत नाही, पण आता भागाकार काय म्हणजे कोणत्या संख्येने भागतोय ती संख्या कुठं टाकायची आहे, भागाकार कुठं ठेवायचा आहे आणि बाकी कुठं ठेवायचं आहे, ही कोर कन्सेप्ट आपण पहिल्या प्रकारामध्ये शिकलोय. म्हणजे सर कोणत्या 15ने भागले असता आपण भाग ज्या संख्येने भागतो ती संख्या ठेवतो इथे. आता भागाकार किती येतोय 15, म्हणजे ही भागाकार कधी पण आपला असते हे वरती संख्या. आता बाकी किती उरतंय तर बाकी इथे बाकी ठेवतोय आपण इथे, जे उरतंय ते बाकी. आता कोणती संख्या काढायची आहे मग सर, तर कोणत्या संख्येला म्हणजे कोणती संख्या म्हणजे सर ही संख्या काढायची आपल्याला. फक्त हा फॉर्मॅट तुम्हाला टाकायचा, हा प्रश्न कसा आहे हे जर समजलं तर प्रश्नामध्ये काहीच उरलं नाही. मग आता काय या दोघांचा काय करायचं आहे गुणाकार, म्हणजे आपल्याला ही संख्या भेटून जाते. म्हणजे सपोज 15 गुणिला 15 करा आणि अधिक 5 करा, हे उरतं ते त्याच्यामध्ये अधिक टाकायचे. 15चा किती वर्ग आहे 200 सर 25, आणि त्याच्यामध्ये हे 5 टाका, म्हणजे तुमचं उत्तर काय असेल सर 230 आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर ऑप्शन क्रमांक 1मध्ये आहे. आता काही विद्यार्थी असं करतात की बाकी वजा आहे ना, मग याच्यातून वजा करतात, वजा केलं तर 220 पण मित्रांनो उत्तरामध्ये आहे. तर हे व्यवस्थित कन्सेप्ट समजून घ्या, काय करायचं आपल्याला ते अधिक टाकायचं आहे याच्यामध्ये, हे बाकी राहिले ना तर बाकी त्याच्यामध्ये टाकणार, त्यावेळेस आपल्याला ती संख्या आपल्याला कळेल. ठीक आहे.